या प्रशासनाला साथ देऊया लाख लाख मोलाची.
धीर नको रे सोडू लढाई आता जिंकायाची. ही पावन माती
महाराष्ट्र, ही कणखर छाती महाराष्ट्र. हे संकट करूया भस्मसात, जाणून टाकू काळ रात लढवय्या.
आयुक्तांनी मला सांगितलं की अशा अशा क्षयरोगासाठी आपल्याला त्यांच्या आहारामध्ये जरा थोडीशी चांगली वाढ झाली पाहिजे आणि त्यांची तब्येत ताबडतोब सुधारली पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून आपण थोडेसे प्रयत्न केले पाहिजे. मी त्यांना म्हटलं, आम्ही काय केलं पाहिजे? ते म्हणजे आपली मदत पाहिजे आम्हाला. आपण 6 महिन्यासाठी हे सगळे आजारी लोक आहेत त्यांना तुम्ही दत्तक घ्या. आम्ही हो म्हटलं. आणि आज तो दिवस उघडला की आम्ही तुम्हाला 6 महिन्यासाठी आम्ही दत्तक घेतलेले. त्यामुळे औषध तर हे नगरपालिकेच्या दवाखान्यात मिळतं आपल्याला, पण ते अन्नामध्ये तुम्हाला चांगलं पौष्टिक अन्न मिळायला पाहिजे ह्या दृष्टिकोनातून आम्ही 6 महिन्यासाठी प्रत्येकी 3000 रुपये आम्ही तुम्हाला त्याचं धान्य आपल्याला आम्ही तुम्हाला देऊ करतो.